दसरा म्हटलं की प्रत्येकाच्या घरी shrikhand पुरीचा बेत असतो आणि हेच shrikhand अगदी चविष्ट आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं यासाठी मी तुम्हाला आज काही टिप्स देणार आहे. मी इथे घट्ट लावलेलं दही घेतलेलं आहे आणि श्रीखंडाला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी मी इथे थोडंसं साईचं दही देखील घेतलेलं आहे. आता हे सगळं दही आपण सुती कपड्यात घट्ट बांधून ठेवूया. त्यातलं पूर्णपणे पाणी काढून त्याचा चक्का तयार करून घेऊया. आता जेवढा आपला चक्का असेल तेवढी आपण ह्यात पिठी साखर घालून घेणार आहोत. हे मिश्रण छान मिक्स करून 10 ते 15 मिनटं ठेवून मग पुरण यंत्रात वाटून घेणार आहोत, जेणेकरून आपलं shrikhand छान गुळगुळीत होईल. आता ह्यात थोडंसं केशर वेलची सिरप घालून घेऊया आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील घालून घेऊया. तर अशा प्रकारे दसऱ्यासाठी आपलं क्रीमी टेक्स्चर असलेलं शाही shrikhand तयार आहे.